तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या घडामोडीकडे. Vaishnavi Hagawne आत्महत्येप्रकरणी मोठी आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या शरीरावर काही जखमा आढळल्यात. या जखमा 5 ते 6 दिवसांपूर्वीच्या असल्याचं कळतंय. आत्महत्या केल्याच्या दिवशीही वैष्णवीला जबर मारहाण झाली होती. दरम्यान तिच्या शवविच्छेदन अहवालामध्ये शरीरावरती 29 जखमा सापडल्या. त्यातील 15 जखमा या मृत्यूपूर्वीच्या 24 तासांआधीच्या होत्या, तर 11 जखमा या मृत्यूपूर्वी 5 ते 6 दिवसांपूर्वीच्या आहेत. त्यामुळे प्रचंड मारहाण ही वैष्णवीला तिच्या मृत्यूपूर्वी झाली होती हे पुन्हा एकदा अधोरेखित होते. तब्बल 29 जखमा तिच्या शरीरावर आढळल्या. तर वैष्णवीने आधीच आत्महत्या केल्यानंतर, आत्महत्येची बातमी आल्यानंतर खळबळ माजली होती आणि त्यानंतर तिच्या घरच्यांनी आरोप केलाय की ही आत्महत्या नसून हत्याच आहे. तर शवविच्छेदन अहवालात नेमकं काय काय सांगण्यात आलेलं आहे तेही पाहूयात. वैष्णवीच्या अंगावरती 29 जखमा सापडलेल्या आहेत, तर त्यापैकी 29 जखमा या शवविच्छेदनापूर्वीच्या आहेत, तर 15 जखमा या मृत्यूपूर्वी 24 तासांच्या आतल्या आहेत, तर एक जखम ही मृत्यूच्या 4 ते 6 दिवस आधीची आहे. 11 जखमा या मृत्यूपूर्वी 5 ते 6 दिवसांपूर्वीच्या आहेत, तर 2 जखमा या 3 ते 6 दिवसांपूर्वीच्या आहेत. म्हणजे तब्बल गेल्या काही दिवसांपासून तिच्यावरती अनन्वित अत्याचार सुरू होता हे मात्र यातून स्पष्ट होत आहे.